इकडं तर हाय परी, हाय कर.
हा, मला वाघोलीपासून
वाडे बोलावून घ्यायचं सरळ.
हाय करा सगळ्यांनी.
वाघोलीपासून मला माहिती.
काय, चला आता आम्ही निघालो आहे ट्रिपला.
आहे ना जागा
सगळेजण हाय करतात इथे. हाय कर दादू, हाय करा. आपली ट्रिप छान होणार आहे आता. आपण 1.5 तासात पोहोचणार आहोत. मग तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवते मी. हाय कर वैशाली.
आमचं घेते का?
डबल घेऊया. मोरया. चला, स्टार्ट झाला आपला प्रवास आजचा. चला भेटूया आपण मग पोहोचल्यावरती. बाय. हाय गाईज, आता चाललेल्या आहे सगळ्यांच्या गाण्यांच्या भेंड्या. सगळे करत आहेत एन्जॉय, एन्जॉय, एन्जॉय. आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आहोत आणि इथं छान अशा गाण्यांच्या भेंड्या रंगलेल्या आहेत. पहा, पहा, पहा. हाय गाईज, आम्ही आता पोहोचलेलो आहोत. गाईज, आता देवीची पूजा झालेली आहे पूर्ण. सगळे दर्शन घेत आहेत. माझं दर्शन घेऊन झालेलं आहे. ते पहा, देवीला छान अशी साडी नेसवली आहे. छान साडी नेसून झाली देवीला. हे पहा, नैवेद्य दाखवला आहे. जवळून दाखवते तुम्हाला. हे पहा, आम्ही साडी नेसवली. आम्हाला नेसवता येत नाही, पण तरीही आम्ही नेसवली आहे. पहा, सगळे दर्शन घेत आहेत. आता आम्हाला दुसऱ्या पार्टीची तयारी करायची आहे. बाय. सगळे असे देवीच्या आवारामध्ये जमलेले आहेत. पहा, प्रत्येकाचं काही ना काही बोलणं चाललंय आपल्या मस्त. कोण कुठे थांबलंय, कोण काय करतंय, कोण बसलंय, कोणी बाहेर उभं आहे. आता आमची दुसऱ्या जेवणाची तयारी चालू होईल. आता तिकडे, हो, आता तिकडे आकडा, आता तिकडे हाय कर. आता तिकडे म्हसोबाचा देव आहे, तिथे त्यांना आंघोळ घालून त्यांची पूजा करणार आहेत. हे असे सगळे गाडीवर बसले आहेत, एन्जॉय करतायत ते सगळे, निसर्गाचा आनंद घेत आहेत. इकडे हा म्हसोबा देव आहे, त्याला आंघोळ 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 घालून त्यांची पूजा वगैरे आता करणार आहेत. हे बघ, ह्याला म्हसोबा देव बोलतात.
आता आमची नैवेद्य भरण्याची तयारी चालू झालेली आहे. हे पहा.
सगळी फॅमिली तिकडे आणि आपणच
आता अर्धे जण फिरायला गेले आहेत आणि अर्धे जण इथं आहेत. आता आम्ही इथं थांबलो आहे म्हणून आम्ही आता नैवेद्य भरतो, बाकीचे फिरून येतील. ओके, मी असंच तुम्हाला कंटिन्यू पुढे करत राहीन.
देवीचं नाव मी सांगितलं का? राहू गावामध्ये.
आता देवीच्या सवाशणी जेवायला बसवलेल्या आहेत. सगळे जेवायला बसले आहेत. इकडे सवाशणी जेवायला बसवल्या आहेत.
काढले की आपण चौघीच आहे, दोन तर
मंदिरामध्येच सगळ्यांना जेवायला बसवलं आहे.
हा का? ते मागाशीच बोलत होती, मला तेच काय कळणार.
गाईज, आता आपल्या पार्टीची खरी सुरुवात झालेली आहे.
पार्टी नाही आहे बाई.
हे आपलं मटण मॅग्नेट करून ठेवलेलं आहे.
काय पाहिजे?
कार्यक्रमाला आता खरी सुरुवात झाली आहे. इकडे आमचे जावई आचारी बनले आहेत आणि ते आता मस्त मटणाला फोडणी करणार आहेत.
आम्ही पण आहेत.
बघा, कांदा परततात आहे, कांदा परततात. बघा, जोडीनी भाजी चालली आहे, जोडीनी. आमची मुलगी आणि आमचे जावई. दाखवते तुम्हाला मी आता पुढे पुढे कशी भाजी होणार आहे ती आपली मटणाची. मस्त असा मसाला, कांदा फ्राय करणं चाललेला आहे इथं छान असा.
मावशी थोडी तिकडे आते प्लास्टिक घ्या तुम्हाला.
हे पहा, काय काय टाकणार आहे जावई, सांगा मला भाजीमध्ये.
आता नंतर ते भाजी टाकतो.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आता तुम्ही फक्त कांदा फ्राय करणार आहात ना? बरं बरं, चालेल. आता कांदा छान असा ब्राऊन कलर मध्ये फ्राय करून झालाय. आलं आपलं त्याच्यामध्ये आता मटण. आता मस्त मटण फ्राय करून घेणार त्याच्यामध्ये जावई.
आपलंच मटण नाही ग, बकऱ्याचं मटण.
बकऱ्याचं मटण, बकऱ्याचं मटण.
आपलंच मटण म्हणते. हे कुठे कापड?
हळदी मिठातलं मटण आहे का जावई हे? काय काय टाकलंय? कांदा आणि काय,
कांदा टाकला.
आलं लसूण पेस्ट वगैरे काय?
हा, मटणाला लावलं.
हा, लावलेलं हळद.
ठेवलंय.
हा हा हा,
हळद, मटन मसाला.
मस्त वास आलेला आहे. खूप मेहनत घेतात ते आमचे जावई. जोर जोरात जोर जोरात असा दांडा हलून हलून मटण असं मस्त परतून घेतात ते.
सगळ्यांना
एकच नंबर भाजी होणार आहे आपली.
जाऊया.
ते दिसतंय ना, कलर वरनच दिसतंय भाजी कशी होणार आहे. आताशी आपण मटण नुसतं आळणी शिजवणार आहे. आता भाजीची प्रोसेस आपली पुढं आहे.
2 मिनिटं त्याला जरा.
आता याच्यात पाणी घालून आळणी शिजायला ठेवणार आहे.
ती पण पेटव ग.
मग त्यानंतर ना मसाले परतून भाजी वगैरे करणार आहे, तेव्हा मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आता सगळे बसलेत, कोण कांदा चिरताय, तिकडे चूल पेटवण्याची तयारी चालली आहे भाकरीची. हे पहा, इथे चूल पेटवणं, चूल पेटलेली आहे. इथं आपली तवा पण ठेवला आहे. इकडे आपले भातासाठी तांदूळ आले आहेत.
ऐगो, ही चूल पेटू का?
इकडे चूल मांडली आहे परत इकडे एक.
नाही.
आता स्वयंपाकाची तयारी आपली चालू झाली आहे.
माऊ.
माऊ असं ना माझे
हे मोबाईल बघ माझे.
ते मला माहिती.
बघ बघ बघ.
गाईज, इथला परिसर बघा किती सुंदर आहे. सगळीकडे हिरवळी आहे, जंगल आहे. पहा. पावसाळ्यात सगळं कसं हिरवं हिरवं झालेलं आहे. सुंदर असा परिसर आहे, मस्त. पहा. सुंदर असा परिसर आहे, जंगल, झाडी. पहा. तेल टाकलं आहे. आता तेलामध्ये टॅमॅटो पेस्ट गेलेली आहे. आता मसाले परतायचं काम चालू झालेलं आहे. टॅमॅटो पेस्ट छान तेलामध्ये परतून आणि शिजवून घेणार.
आता एक 5 मिनिटांनी आवाज देतो. धना पावडर,
हॅलो, आता आपण भाजीमध्ये मसाले टाकणार आहोत. धना पावडर. ही आमची छोटी सिस्टर आहे.
बेडगी मिरची,
बेडगी मिरची,
कलरसाठी आहे का मिरची पावडर,
अंबारी मिरची पावडर,
चल तिकडं करू. बाय चूल आली.
मटन मसाला.
मटन मसाला.
खमंग असा वास सुटलेला आहे.
आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. मसाले चांगले भाजले.
हॅलो गाईज, आता मसाले पुढील आपण टाकणार आहोत.
तीळ, मगजबी
यामध्ये तीळ आणि मगजबी भाजून वाटण केलेलं आहे त्याचं. त्याने मटणाच्या भाजीला छान अशी तर्री येते.
टमाट्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं.
टोमॅटोमध्ये आता छान परतून घ्यायचंय. मसाल्याला सुंदर असा रंग आलेला आहे. आता त्याला हळूहळू तेल सुटू लागले. जवळपास मसाला छान असा परतलेला आहे.
आणि काढून काढून घे किती लागते,
बघू शकता तुम्ही, आपण आता ह्याच्यात मटण टाकलेलं आहे. हे आळणी मटण बाजूला काढत आहे.
किती लागते ते काढून.
हे बघा मिक्सिंग.
बरं झालं, बाकी सगळे काय.
आपली भाजी ऑलमोस्ट रेडी आहे. आपल्या भाजीला खळखळ अशी उकळी आली आहे. पहा कलर आपल्या भाजीचा, नाईस कलर आलेला आहे एकदम मस्त. आणि वास तर काय भन्नाटच येतोय, मस्त एकदम. झाली आपली भाजी मस्त. जावाई, वास खूप छान येतोय भाजीचा. एकच Number, एकच नंबर, एकच नंबर.
Thank you.